समाजकारणाचा हात धरून पूर्वी राजकारणाचा प्रवास व्हायचा मित्र. आता राजकीय संस्कृती कायमची संपली असा अनुभव सध्या अख्ख्या महाराष्ट्राला दररोज येतो आहे. मित्र, स्वर्गीय संतोषदेशमुखहत्या प्रकरणाचा उद्रेक हा खंडणी प्रकरणातून झाल्याने वाल्मिक_कराड याचे नाव पुढे आले आहे, हे आपल्याला ठाऊक आहे. आणि वाल्मिक कराडची मैत्री धनंजय मुंडेंसोबत असल्याने धनंजय मुंडे देखील सध्या हेडलाईन्समध्ये दररोज आहे. या प्रकरणाच्या निमित्ताने हार्वेस्टर सबसिडी घोटाळा पुढे आला, त्यानंतर पीक विमा घोटाळा, राख वाळू वगैरे असे अनेक घोटाळे त्या अंजली दमानियांनी खोदून काढले आहेत. आणि हे सर्व प्रकरण आणि त्याचे अनेक पुरावे दमानियांनी जनतेपुढे ठेवले आहे. आणि महाराष्ट्र मित्र हो पुरता या प्रकरणामुळे पेटून उठला आहे. वाल्मिकचा तपास सुरू आहे, परंतु धनंजय मुंडेंनी इतके आरोप झाल्यानंतर देखील राजीनामा अद्याप दिला नाही. राजीनामा द्यायला हवा होता, म्हणून अनेक पत्रकार अजित पवार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अनेक नेत्यांना गेल्या 2 महिन्यांपासून हा प्रश्न विचारत आहे. परंतु हा राजीनाम्याचा फुटबॉल एकाकडून दुसऱ्याकडे ढकलण्याचा नवा सध्या खेळ मैदानात सुरू आहे. मित्र, स्वतःहून राजीनामा देण्याची सभ्यता आता संपली आहे की समस्त राजकीय संस्कृतीच कायमची बदलली आहे, याचे उत्तर शोधण्यासाठी आजचा हा नवा प्रपंच आणि नवीन भाग आहे. मित्र हो, मी रिनेश रंजन, बातम्यांच्या बातमीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, बातम्यांना चाळून चाळून उरलेल्या खड्यांची खडाना खडा माहिती देणाऱ्या तुमच्या हक्काच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा हा नवीन भाग, हा व्हिडिओ मित्र हो शेअर करा. मित्र हो, यापूर्वी अनेक मोठमोठे घोटाळे पुढे आले होते, आपल्याला ठाऊक आहे. काही अनुचित घटना देखील महाराष्ट्रात घडल्या होत्या. तेव्हा बघा ना, प्रत्येक वेळी संविधानिक पदावर असलेल्या संबंधित नेत्यांनी नैतिक जबाबदारी घेऊन राजीनामे दिल्याचे आपण यापूर्वी अनेकदा पाहिले असेल. बघा, 26/11च्या मुंबई हल्ल्याच्या वेळी RR Patil साहेबांनी राजीनामा दिला होता, आपल्याला ठाऊक आहे. त्यानंतर मोठा घोटाळा आदर्श घोटाळ्याच्या वेळी देखील अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिला होता. त्यानंतर सिंचन घोटाळा पुढे आला. सिंचन घोटाळा प्रकरण जेव्हा पुढे आले मित्र हो, तेव्हा अजित पवार यांनी देखील राजीनामा दिला होता. आणि